First of all thank you सगळ्यांना. तुम्ही इथे सगळेजण आलात हेच आमच्यासाठी आशीर्वाद आहे. आणि मी फर्स्ट मी माझ्या परिवाराला thank you म्हणते की ह्या फिल्ममध्ये मला अपॉर्च्युनिटी दिली की हां तू कर, काहीतरी करून दाखव. आणि तसंच मला अमोद सर भेटले. आम्ही चर्चेतून म्हटलं आता आपण काहीतरी म्हणजे एक मूवी रिलीज करूया, काहीतरी करूया. मग त्या निमित्ताने आम्ही मेघराज सरांना भेटलो आणि पूर्ण अख्खी टीम आम्हाला छान टीम दिली आम्हाला. आणि दिग्दर्शक योगेश सर, आपले लेखक प्रियदर्शन जाधव सर, यांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला, खूप कोऑपरेट केले. आणि हे सगळे आपले मस्त छान ब्युटिफुल अँड हँडसम बॉईज आम्हाला भेटले.
कलाकार मंडळी.
अं, त्यांचं खूप कौतुक आहे. त्यांनी खूप छान आम्हाला इतकं छान घडून आणलंय सगळं. त्यांच्यासाठी खूप जोरदार टाळ्या एकदा सगळ्यांच्याकडून. आणि अं, असं मला खूप सांगायचं आहे, भरभरून आले सांगायचं, कारण मी ही आमची फर्स्ट मूवी आहे ना, आणि आम्ही थोडं कर्नाटक रिलेटेड आहे. माझं मदर टंग ॲक्च्युली कन्नडा आहे, तरी मी धाडस करते तुमच्यासमोर मराठी बोलण्याचा. तरी okay, thank you thank you. असा छान सगळा सोहळा अक्षरशः माझ्या डोळ्यासमोर चालले हे मला खरंच बिलीव्ह होत नाहीये. Thank you thank you thank you सगळ्यांना, सगळ्यांना thank you. खूप छान प्रवास झाला.